लोकास सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण, त्याने ज्ञान का सांगावे, ज्ञानासारिखे वर्तावे. हे आमच्या साधू संतांची शिकवण. अगोदर गोष्ट आचरणात आणायची, त्याच्यावरती कृती करायची, नंतर लोकांना उपदेश करायचा. हे आमच्या संतांचं शिकवण होती. एकदा काय झालं, एकनाथ महाराजांच्याकडे एक महिला आपल्या मुलाला घेऊन गेली की महाराज हा मोठ्या प्रमाणामध्ये गूळ खातो, ह्याला काहीतरी सांगावं. त्यावर एकनाथ महाराज म्हणाले, बाई 8 दिवसानंतर माझ्याकडे या. त्यानंतर ती महिला 8 दिवसानंतर आपल्या मुलाला घेऊन एकनाथ महाराजांच्याकडे गेली. महाराजांनी त्या मुलाला प्रेमाने जवळ घेतलं आणि सांगितलं, बाळा गुळ हा शरीरासाठी जास्त प्रमाणात अपायकारक होतो रे. आणि त्यावर त्या महिलेला कोडं पडलं उलगडना की हे सांगण्यासाठी महाराजांनी मला 8 दिवसानंतर का बरं बोलवावं. त्यावर त्या महिलेनं विचारलं, महाराज हे सांगण्यासाठी तुम्हाला 8 दिवसानंतर का बोलवलं? महाराज म्हणाले, बाई या अगोदर मी स्वतः गूळ खात होतो, मग तुझ्या मुलाला कुठल्या तोंडाने सांगू की तू गूळ सोडून दे म्हणून. मग ती महिला खुश झाली आणि निघून गेली. हे आमच्या संतांची शिकवण. आता इंदोरीकर महाराजांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका होते की महाराजांनी ज्याप्रमाणे लोकांना उपदेश केले तसं वागले नाहीत. हे एकट्या इंदोरीकर महाराजांच्या पुरतं मर्यादित नाही, तर हे सकल महाराष्ट्रातील जे कोणी संत कीर्तनकार आहेत यांनी देखील या गोष्टी आचरणात आणणं गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर हे लोक कीर्तनामधून पैसा, मोह, माया काय नसते असं सांगतात आणि पाकिटासाठी हे भांडणं करतात. आम्ही पाहिलं हो, तुकाराम महाराजाच्या दावणीचा बैल पाणी पाणी करून मेला, बायको अन्न अन्न म्हणून मेली. हे सांगायचं आणि भरमसाठ पाकिटे घ्यायची, हे आता कीर्तन हा व्यवसाय झालेला आहे. सुरुवातीच्या काळात कीर्तन हा समाज प्रबोधनाचं फार मोठं माध्यम होतं, परंतु ते आता अलीकडे राहिलं नाही. यामध्ये फार मोठे बदल झालेले आहेत. महाराजांनी तर इतक्या टोकाला जाऊन सांगितलं, ज्या ठिकाणी कीर्तन केलं त्या ठिकाणी जिथे कीर्तन करावे तिथे अन्न न सेवावे. बुक्का लावून या भाळा, माळ घालून या गळा, जे द्रव्य देती घेती तेही नरका जाते, हे तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे. आपण घ्या, अवश्य घ्या, परंतु आपल्याला लागतंय इतकं प्रमाणात घेतलं तर काय हरकत नाही.
परंतु भरमसाठ महाराज पैसे घेत आहेत आणि लोकांना उपदेशाचे ढोस पाजवत आहे, हे काय मनाला पटत नाही.